पुणे सोलापूर, सोलापूर टू हैदराबाद, हैदराबाद ते बेंगलोर हे रस्ते कोणी केले? NTPC कुणी आणली? पॉवर ग्रीड कुणी आणलं? सोलापूरला एका जिल्ह्याकरता आम्ही इथं युनिव्हर्सिटी आणली, कुणी आणली? डाळिंब संशोधन केंद्र कुणी आणलं इथे? पण हे काय नाही, जे आम्ही आणलं त्याचं मात्र त्यांनी उद्घाटन केलं इथं. आज शेतकऱ्यांचा प्रश्न एवढा बिकट झालेला आहे, महागाई वाढलेली आहे, त्याचं काही कोणी बोलत नाही. लेकिन भारतीय जनता पार्टीचे लोक हे मोदी आणि त्यांची गॅरंटी, काय कसली गॅरंटी आहे मला तर कळत नाही. आम्ही 50-50 60-60 वर्ष भारतीय राजकारणामध्ये आहोत, गॅरंटी कुणाला दिली नाही. अरे जनता सगळी गॅरंटी तुम्हाला देते, तुम्ही कुठे देणार आहे?
परत द्यायची गॅरंटी दिली आता. परत परत माघारी द्यायची गॅरंटी दिली आता.
बरोबर आहे. हे जर या देशातल्या लोकांनी जर समजलं तर प्रश्नच मिटला. हा देश गांधी नेहरूंचा देश, पण त्यांनी काय केलं नाही म्हणतात. आता खोटं बोलायचं म्हणजे किती खोटं बोलायचं? ते मुख्यमंत्री होते तोपर्यंत बरे होते. मी महाराष्ट्रात मुख्यमंत्री होतो, तेही गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते, तोपर्यंत ते काय बोलत नव्हते. पण प्रधानमंत्री झाले की काय डोक्यात शिरलं माहिती नाही. असो, त्याच्याशी आपण वादात जायचं नाही. पण मित्र हो, मी तुम्हाला एवढं सांगतो की ही येणारी निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. देशाला हुकुमशाहीकडे घेऊन जाणारी ही निवडणूक आहे. म्हणून लोकशाही जर टिकवायची असेल तर आपले टकले साहेब जे इथं सांगतील सगळी माहिती, ती लक्षपूर्वक ऐकणं गरजेचं आहे. आणि आपल्या सगळ्या बंधू आणि भगिनींना, मातांना ते समजावून सांगितलं पाहिजे. मला पूर्ण खात्री आहे, मागच्या वेळेस या निवडणुकीमध्ये मला जे मतदान झालं ते खूप मतदान झालेलं होतं. काय त्यामध्ये हे नाही, जर सगळी कम्पॅरेटिव्हली जर बघितलं तर मोहोळ तालुक्यामध्ये आपल्याला खूप चांगलं मतदान झालेलं होतं. आणि म्हणून मी एवढंच तुम्हाला सांगतो की फसव्या घोषणांना, फसव्या विचारसरणींना आपण बळी पडायचं नाही. आणि आत्तापर्यंत ज्या काँग्रेसने हातभार लावला या देशाच्या उन्नतीकरता ती विसरायचं नाही, आपण विसरणार नाही याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. तुम्हाला मनापासून धन्यवाद. आणि काँग्रेस एकत्रित आहोत, पण सगळे मिळून या राक्षसी सत्तेला घालवूया आणि एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. छान आहे, कारण काल अक्कलकोट केलं, त्याच्यानंतर दुपारी दक्षिण सोलापूर केलं, संध्याकाळी शहर केलं आणि आज मोहोळ करतोय. छानपैकी रिस्पॉन्स आहे आणि विशेषतः जिथे आपण पोचू शकत नाही ते लोक इथे येऊन ऐकतात, हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की पार्टीच्या मीटिंग झाल्या तर तेवढ्यापुरतं मर्यादित होतं, पण हे सर्वसामान्यांच्याकरता मोकळं असल्यामुळं ऐकतात. जेव्हा इलेक्शन सुरू होईल तेव्हा सुरू होईल.
साहेब, एकीकडे
टकले साहेब आत्ता आपल्या भाषणात म्हणाले की devendrafadnavisंना फोडाफोडीचं मंत्रिपद दिलं पाहिजे. आणखी एक घडामोड राज्यात आत्ता घडताना दिसते. राज ठाकरे महायुतीमध्ये सहभागी होण्यासाठी दिल्लीत पोहोचलेले आहेत. आपण कशा पद्धतीने बघता या घडामोडी?
नाही, हा इलेक्शन प्रोसेसमधला काळ आहे, निरनिराळ्या पार्टीमध्ये चालणारा, त्याच्याशी मी भाष्य करणं योग्य नाही.
सर, पण एकीकडे आपण पाहतो की भाजप जे आहे ते आता इलेक्शन जाहीर झाले तरीही अनेक पक्षांना फोडण्याचा प्रयत्न करतोय. मविआकडून किंवा इंडिया आघाडीकडून असं होताना पाहायला मिळत नाही आहे काय म्हणजे?
असं आहे, प्रत्येकांची नीती असते. भारतीय जनता पार्टी हे शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार. आता सोलापूरची सीट त्यामध्ये शेवटपर्यंत त्यांनी आत्तापर्यंत प्रयत्न केला प्रणितीला येण्याकरता, पण प्रणितीने तो विचार केला की मी काँग्रेसशी प्रामाणिक आहे आणि जी गांधी नेहरूची काँग्रेस आहे तिच्यामध्येच मी राहीन. अशा प्रकारे प्रामाणिकपणानं प्रयत्न करणारे कार्यकर्ते बरेच आहेत या देशामध्ये. तर त्या ज्यांना जायचं आहे ते जातील, त्याचा विचार करण्याचा
पण म्हणजे 3 वेळा प्रयत्न झाला, 3 बैठका झाल्या अशा चर्चा होत्या. परवा गिरीश महाजन जे आले होते ते त्याच कारणासाठी आले होते असं देखील बोललं जात आहे. भाजप एवढ्या शेवटपर्यंत का प्रयत्न करते ताईंच्या ह्याच्यासाठी, म्हणजे ताईंनी यावं म्हणून?
साहेब, त्यांच्या मनामध्ये काय मी सांगू शकत नाही, पण ते येतात आणि आम्ही जे असं स्ट्रॉंग आहोत आमच्या मनामध्ये, ती प्रणिती स्ट्रॉंग आहे, तिला ते पटत नाही असं. आत्तापर्यंत ज्या जनतेने 3 वेळेस निवडून दिले आणि ती पार्टी सोडून ती जाऊ इच्छित नाही,
साहेब, भाषणामध्ये बोलताना आपण म्हणालात की मुख्यमंत्री असताना मोदीजी व्यवस्थित होते, पण पंतप्रधान झाल्यानंतर त्यांच्या डोक्यात हवा गेली. नेमकी कशी हवा गेली असं वाटतं?
असं मी म्हटलं नाही. हवा गेली. पत्रकार तोंडी माझ्या घालण्याचा प्रयत्न करू नका. मी
मग त्यांची भाषा
पण नेमकं काय झालं तुम्ही?
प्रयत्न काय
बदलली असं आपण म्हणलात ना, त्यांची भाषा बदलली असं.
असं आहे त्यावेळी ते राष्ट्रीय विचारसरणीची भाषा जी आहे ती बदललेली आहे.
भाजप सरकारकडून 100 दिवसाच्या आधी सरकारचा 100 प्लॅन तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये 2024ची लढाई ते 2047 पण लढाई तयार केली असल्याचं देखील बोललं जात आहे.
ते खूप लढाई करण्याचे प्रयत्न करतात आणि करत राहणार आहेत, तर बघूया काय होते ते.
राज ठाकरेंच्या प्रवेशामुळे कुठे?